नंबर 1च्या कुस्तीला प्रारंभ होतोय. ये सभी पर देखता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा. रवी यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्री शाबास.
ए, खाली बसा ना तुम्ही, खाली वरचे खाली बसा, वरचे खाली बसा, वरचे खाली बसा, वरचे खाली बसा तुम्ही, बसा बाबा, बाबा ए बसा ना यार, तुम्ही काय करणार आहे? का कुस्ती खेळणार?
नंदू रेपाळे, विष्णू राऊत आणि नितीन मोरे आणि आप्पासाहेब असे पंच असतील.
बसा, बसा, ए, खाली बसा, खाली बसा. बसा राव खाली. बसा बसा. अरे थापाची कुस्ती परत लावायची, बसा. ए यार खाली बसा ना तुम्ही.
राजू दादा गोरे मित्रमंडळ यांच्याकडून 2000 रुपयाचं बक्षीस. कुस्ती चालू झाली. सिकंदर शेख विरुद्ध गणी पैलवान. नंबर 1 ची कुस्ती चालू झाली या मैदान मधली. वाह, अरे बाप रे, गणी पैलवान जी, सिकंदर शेख का बहुत बड़ा नाम है मिट्टी का कुश्ती में. ज्या पैलवानने पंजाब, हरियाणा, दिल्ली गाजवली असा सिकंदर शेख, जो जीता वही सिकंदर. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. फुरसतीच्या वेळामध्ये देवाने घडवलेलं हे रत्न, मोहोळचा पैलवान, गंगावेस तालीम कोल्हापूर. 43 वर्षानंतर गंगावेस तालमीला महाराष्ट्र केसरीची गदा या सिकंदर शेखने मिळवून दिली. दैदिप्यमान इतिहास गंगावेस तालमीचा. शाहू विजय गंगावेश, राजश्री शाहू राजांनी बांधलेली तालीम गंगावेश. राजू दादा गोरे यांच्याकडून, मित्रमंडळ यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं रोख बक्षीस आलेलं आहे. कुस्ती नंबर 1 ची चालू आहे. सिकंदर शेख आणि गणी पैलवान, हजारो प्रेक्षक कुस्तीत तल्लीन झालेला आहे. हजारो वर्षापासून
अरे माल जपते निसर्ग हॉटेल 11,000 रुपयाची या ठिकाणी, 11,000 रुपये या ठिकाणी बक्षीस ठेवलंय. कुस्ती निकाली झाली की हॉटेल निसर्गाच्या वतीने या ठिकाणी 11,000 रुपयाचे पारितोषिक देण्यात येणार आहे.
शाबास. हजारो वर्षापासून चालत आलेला एकमेव खेळ म्हणजे कुस्ती. राजूदादा गोरे मित्र परिवार यांच्याकडून सिकंदर शेख पैलवानच्या कुस्तीसाठी 2000 रुपयाचं बक्षीस. तगडी कुस्ती चालू आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेली आहे. काही घडू शकत.
आज 26 जानेवारी. शबास, गणी पैलवानने खेमी पकडलेली आहे. तगडी कुस्ती.
कच्च्या दिलाचे.
खाली बसा, खाली बसा. शबास, वाह. चकार गार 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 फिरायला लागला. जसा देहाचा तसाच दिलाचा. निस्ता पदक मिळवणारा नव्हे, हजारोंची मने जिंकणारा हाच तो सिकंदर शेख.
थांबेल तो सिकंदर कसला, थांबणं त्याच्या रक्तातच नाही.
अशी तगडी कुस्ती चालू आहे. नको नको, कुस्तीला सुरुवात झालेली आहे. अतिशय मैदान खचाखच गच्च भरलेला आहे आणि प्रेक्षकांचा आप्पासाहेब सोनवणे आणि नानासाहेब कोतमिरे मित्र परिवाराच्या वतीने सर्व प्रेक्षकांचा पुन्हा एकदा आभार मानताय. खऱ्या अर्थानं या मैदानाला शोभा प्रेक्षकांमुळंच. आणि गणी पैलवान खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. पैलवान पहिला वान म्हणजे पैलवान सजासजी घडत नाही. रोज लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो, तवा हे शक्य होतं. अशक्य ते शक्य करण्याची किमया पैलवानकडे असते. शिवप्रभूंनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, शिवप्रभूंना बळ दिलं ते याच लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्याने. शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते. येसाजी कंक, संभाजी कावजी कोंडाळकर, अनंता खर्चिले हे पैलवान होते. शिवचरित्रे वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय. गणी पैलवान अतिशय तुल्यबळ आहे. हम भी कुछ कम नाही म्हणून गणी पैलवान लढतोय.
अहो आप्पा, एक महिन्यापासून गुगलवर सर्च करत होते सिकंदरला पाडायला कोण आणायचं श्रीगोंद्यामध्ये, म्हणून गणे इराणे अशी कुस्ती घेतली.
अरे हो. आणि योग्य टायमिंगला टाळी वाजायला लागलेली आहे. टाळी वाजवून पैलवानला प्रोत्साहन दिलं जातं.
वरचे वरचे तुम्ही खाली बसा ना, तुम्ही मैदानात आहेत ना, त्यांनी काय बघायचं?
खाली बसा, खाली बसा.
बसा ना हो, बसा. बॉन्सर तुम्ही पण खाली टेका थोडं थोडे वेळ. दोन पायावर या. ए या दोन पायावर तुम्ही वर येत ना, दोन पायावर या. मला माहित होतं सगळे मैदानात येतात म्हणून मी आपलं जास्त 50 बाय 150च केलंय. ए खाली बस ना. अरे हाय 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 माऊली.
अय, बस बर का.
आतापर्यंत पंजाब, हरियाणा, दिल्ली अनेक पैलवान महाराष्ट्रात आले आणि महाराष्ट्रातून कुस्त्या करून पैसे घेऊन गेले, पण महाराष्ट्राचा एकमेव पैलवान सिकंदर शेख, ज्याने पंजाब, हरियाणा, दिल्ली गाजवलं, जॉन डिअर ट्रॅक्टर, आल्टो गाड्या, बुलेट गाड्या अशी बक्षीस आणली सिकंदर शेखने.
ए यार, बस ना.
जरा खाली बसा, माग प्रेक्षकांना दिसत नाही. बसा खाली, खाली बसा. हा.
सुंदर असं सुडगेंनी नियोजन केलंय, त्यांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद नानासाहेब. कुस्ती चालू आहे. हे पहा, तिथं करंट आहे, तिथं कोणी वरती चढू नका. काहीतरी गालबोट लागेल असं कोणी कृत्य करू नका. अतिशय सुंदर असा कार्यक्रम पार पडलेला आहे.
अय, तिथं 1200 व्होल्टचा करंट आहे.
हो.
कुछ भी नहीं बचेगा, चलो.
हे पहा, सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे अप्पासाहेबांनी. सर्वश्रेष्ठ दान अन्नदान अप्पासाहेबांच्या घरी. आणि दोघांची मशिनरी तापली. गणी पैलवान विरोधात सिकंदर शेख अशी कुस्ती चालू झाली. दोघांची मशिनरी तापली. दोन तुल्यबळ पैलवान लढतायत आमने सामने. हे 21वे शतक ज्ञान, माहिती, विज्ञान, तंत्रज्ञानाचे युग म्हणून ओळखले जाते. अनेक देश महासत्ताक होण्याचं स्वप्न पाहताय. दारिद्र्य, विषमता, भ्रष्टाचार, नक्षलवाद, दहशतवाद यासारख्या गोष्टींना सामोरं जावं लागतंय. यासाठी निरोगी आणि निर्व्यसनी पिढी पाहिजे, ती या कुस्तीच्या माध्यमातून होत असते. आजच्या काळात संपत्ती महत्वाची नाही, संतती महत्वाची आहे. संतती चांगली असेल तर संपत्ती चालून घरी येते असते आणि संतती चांगली नसेल तर कोट्यावधीची संपत्ती राहत नाही. बरोबर का अनिकेत भाऊ? ही वस्तुस्थिती आहे. आजचा तरुण व्यसन आणि फॅशन याच दोन गोष्टींच्या आरी गेलेला आहे. शबास शबास. आणि सिकंदर आक्रमक झालेला आहे. एक लंगी बसवतोय सिकंदर शेख आणि गणी पैलवान खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. काही घडू शकतोय. ज्याच्या तमाखासाचा, ज्याच्या ताकदीचा कुणाला अंदाज नाही असा सिकंदर.
आपली कुस्ती या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह चालू आहे. Dnyaneshwar Aswale यांच्या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह चालू आहे. आपली कुस्ती प्रशांत भागवत सरांचा युट्यूब चॅनल 2002, 2005, 2006 या काळातल्या कुस्ती आपल्याला पाहायला मिळायला लागली. खरोखर सोशल मीडिया पुढं आलं आणि कुस्तीचा प्रचार आणि प्रसार फार मोठा झाला. कोपराचा घोटना मानेवरती ठेवलेला आहे सिकंदरने. मानेतला कस काढण्याचं काम चालू आहे, पण गणी पैलवान तेवढ्याच तोला मोलाचा आहे. बाहेरनं कोणी बोलू नका. लयजण दरदर वडवड म्हणाले, पण सोपं नाही. पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला. तुका म्हणे जातीचे असावे, वेड्या गबाळ्याचे काम नव्हे. आणि एकच्या त्याची खासियत आणि मास्तरकी त्या डावा. एकच्या झोळी हुकमी डाव सिकंदरचा. झोळी डावा होते पैलवान सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी झाला. 23 सेकंदा महाराष्ट्र केसरीच्या इतिहासात चितपटीने जेवढ्या कुस्त्या झाल्या तानाजी भाऊ, आतापर्यंत 47 महाराष्ट्र केसरी झाले महाराष्ट्राचे. सर्वात सर्वात जरा साईडला उभा राहून बोललं तर सर्वात कमी वेळात महाराष्ट्र केसरी चितपटीने कुस्ती कोणी केली असेल तर या सिकंदर शेखने. हा एक इतिहास आहे. शबास. अरे बापरे, तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान, कुस्ती खेळ आहे. महाराष्ट्राची भूमी ही शूरवीरांची भूमी, साधू संतांची भूमी आणि पैलवानांची भूमी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक पैलवान घडले. हिंद केसरी मारुतीभाऊ माने, गणपतराव आंधळकर, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे, रोस्तम हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा. आज पैलवान कितीतरी आपल्यामध्ये नाही. मरावे परी कीर्तिरूपी उरावे या लाल मातीच्या माध्यमातून त्यांची आजही नावं अजरामर आहे. जीवनात येऊन कीर्तिमानी करायची असते, ती कीर्तिमानी केलेली आहे पैलवानांनी. म्हणून आज कितीतरी पैलवानचा नावाचा उल्लेख केला जातो. तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान आणि नागपट्टी. भले भले भले, भारत माता की. ओ सिकंदर शेख विजयी.
अव कुण्या गावची होती जत्रा, जत्रा.